संजीवनीला मी बी ए पहिल्या वर्षापासून ओळखतो. अजून आम्ही दोघे बोलतही नव्हतो. ती चुकून एकदा माझ्याशी बोलली, थोडं बाजूला होतोस का? तेवढेच मी तिला ओळखतो. म्हणजे माझा आणि तिचा असा काही खास संपर्क नाही. पण हीच एकतर्फी प्रेमाची छोटी ती गोष्ट. एक दिवस मी तिला विचारेन याच आशेने मी कॉलेजला येत होतो. असं वाटत होतं कधी एकदा कॉलेज संपतं आणि मला चांगली नोकरी लागते आणि मी संजीवनीच्या आईबाबांना जाऊन भेटतो आणि तिच्या लग्नाविषयी बोलणी करतो. खरंच मी किती स्वप्नात जगतोय. कधी कधी स्वप्न तुटेल अशी भीती वाटते, पण रिस्क घ्यावी लागते बॉस. जे होईल त्याला सामोरे जाण्याशिवाय पर्याय नसतो. दररोज संजीवनीला लपून पाहण्यात जी मजा आहे, जे सुख आहे ते या जगात कुठेच नाही. फ्रेंड्स, तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणवर क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.